नायक पिक्चरच्या अभिनेते अनिल कपूरप्रमाणे अमरावतीच्या खासदार बळवंत वानखडे यांनी अचानक धारणी येथील उपजिल्हा रुग्णालयात आकस्मिक भेट दिली. त्यामुळे रुग्णालयात कर्मचाऱ्यांची व डॉक्टरांची चांगलीच तारांबळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. रुग्णालयाची अस्वच्छता व कारभार पाहून खासदार बळवंत वानखडे चांगलेच संतापले. रुग्णांनी खासदारासमोर आपल्या समस्या व व्यथा मांडल्या. सिनियर डॉक्टर नेहमी गैरहजर राहतात असे रुग्णांचे म्हणणे होते. गैरहजर असलेल्या डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे खासदारांनी दिले आदेश.
कोण कोण सांगा, कोण सांगा?
सर, मी आकाश वाघमारे, लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर इथे आणि वर्माजी आर सी टी सी आणि एस एल एलच्या दोन फ्लेबॉटॉमिस्ट असतात आपल्याजवळ.
हा हा
चिठ्ठी चिठ्ठ्या देऊन
शॅम्पल घेतल्यानंतर तुम्ही जे त्याने हे लावता, इथं डस्टबिन नाही ठेवायला पाहिजे.
डझन करतो.
हे सगळ्यात पूर्ण दवाखान्यात पडलं, काही वाटत नाही तुम्हाला? कोणाचं ब्लड कसं, कोणाचं ब्लड कसं पाहून गेला, सगळ्या दवाखान्यात पडलेलं आहे की नाही तिथं? असंच चालत असते काय? सगळे ब्लडचे गोळे सगळे वार्डात पडलेला आहे, पूर्ण दवाखान्यात. डस्टबिन नाही तिथं, टाकायची सांगायचं काम नाही, काही नाही.
सर्व इन्स्ट्रक्शन दिलेले आहे त्यांना की त्यांना म्हणलं की ते ब- परत बोलवा त्यांना की बंद झाले की नाही. नंतर नंतर एकदा टाकायला सांगितलंय, पण ते
डॉक्टर साहेब, आपल्या यातलाच एका लॅबोरेटरी मधला माणूस तिथं पाहिजे. उद्या कोणाचं ब्लड कसं फिरू आलं, काही झालं, काही झालं, हा ते बोळे आहेत, ते दो बोळे तिथं व्यवस्थित टाकायला लावणं, कोणाचं ब्लड कसं आहे, कोणाचं कोणा कसं आहे.
ते लक्ष देतो मी आता.
सर,
त्यांना सर्व इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे, पण
काय एक मिनिट,
सर, प्रॉब्लेम असा आहे, आम्ही पहिले सरांनी जेव्हा आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलं होतं तसं करत होतो, पण आता पेशंटचं एवढं रश आहे. प्रॉब्लेम असा आहे की आपण पेशंटला जसं कमीत कमी दोन ते तीन मिनिट तरी बसावं लागते आणि पेशंट इतके असते. आता गर्दी काय आपको मालूम है, सबको मालूम है, गर्दी असते, पेशंटची गर्दी असते, तर म्हणून आम्ही पेशंटला इन्स्ट्रक्शन देतो, पण कधी कधी होते तसं.
मग पेशंट पेशंटची गर्दी, डस्टबिन तरी दाखवा ना तुमचे.
आपलं डस्टबिन कहाँ है?
डस्टबिन लगाई है सर,
कुठे डस्टबिन मग?
हं?
बाहर लगा के रखी हमने बैनर, यहाँ पे बोर्ड भी लगा के रखा है दोनों तीनों बाहर.
हाँ, पण डस्टबिन कहाँ है?
आणि मला शिकू राहिला तू, मी पाहिलं नाही हे सगळं, गर्दी कशी असते काय असते तर.
बाहर है. सोनोग्राफी का
कोण आहे सोनोग्राफीसाठी?
अं, दोन जण आहेत सर आपल्या. प्रीती, एक प्रीती शिंद्रे आहे डॉक्टर आणि डॉक्टर एक निलेट म्हणून सोनोग्राफर.
मग दोन जण असून एक सोनोग्राफीसाठी.
त्यांचा दिवस वाटून दिलेले आहे आपण त्या हिशोबाने म्हणून तर आज अं, यांचं आहे अं, निनेट अं, प्रीती शिंद्रे, प्रीती शिंद्रेच आहे ना.
मग आज कोणाचा दिवस आहे? लावा तरी फोन. काय
बोला लगा है ना, एक बजे लगा कोकोपर्यंत बांधला इनको.
एक वाजतापासून हे डिलिव्हरीच्या बाया बसलेल्या आहेत. ते एस एल आरचे काय ब्लडवाले?
हा, ते नाही, ते एच एल एल वाले आहे काही आणि काही आपल्या रेग्युलर, म्हणजे आकाश वाघ आपल्या रेग्युलर मधले आहे आणि वो ये बोल रहा था, ये की बोलेंगे वो.
हे बघा सर. सर, मी वापस पाठवू शकले असते त्यांना, पण मी पाठवले नाही त्यांना वापस. त्यांना म्हटलं थांबा, मी करून देते.
ठीक आहे, उपयोग हे
जास्त झालेले आहे पण तरी.
पण ते कम्युनिकेशन तर ठेवायला पाहिजे ना त्यांना, एवढं त्रास
मी त्यांना फोन केला.
सीसीटीव्ही फुटेज दिसत असेल ना, किती वाजता गेले ते बाहेर?
त्यांचं काय झालं P S C आणि आशा वर्करमध्ये I don't know, पण अ, मी त्यांना म्हटलं, अरे तुम्ही एवढे कसे काय पाठवले? तर ते बोलले की मॅडम जाऊ द्या, आता घेऊन घ्या, त्यांना वापस नका पाठवू. म्हटलं ठीक आहे.
लांबून आले आहे.
तुमको आशा ने भेजा क्या?
उटंगा किती दूर आहे तुम्हाला माहिती आहे ना?
म्हणूनच मी बसवलं सर, म्हणूनच मी करून देते.
आशा कुठे आहे तुमच्या?
नाही नाही सर, त्यांना सांगून गेले.
आशा वर्कर कुठे आहे तुमच्या?
सर, मी माझ्या
एम के डिजिटल न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा एम के डिजिटल न्यूज महाराष्ट्र चॅनलला.